स्टार प्रवाह या वाहिनीवर पंधरा सप्टेंबरपासून नशीबवान आणि लपंडाव या दोन नव्या मालिका सुरू झाल्या आहेत. मालिकेचे प्रोमो जाहीर झाल्यापासूनच प्रेक्षकांना उत्सुकता होती की या मालिका टी आर पीच्या शर्यतीत कमाल करतील की नाही. मालिकेंच्या टी आर पी रिपोर्ट्सची सर्वांनाच उत्सुकता असते आणि आता प्रेक्षकांची उत्सुकता संपलेली आहे, कारण स्टार प्रवाहच्या दोन नव्या मालिकेंचा opening T R P report समोर आला आहे. ओपनिंगमध्ये या दोन मालिकेंनी काही कमाल केली की नाही जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया नशीबवान आणि लपंडाव या दोन नव्या मालिकेंचा पहिल्या आठवड्याचा opening T R P report. Chetan Vadnere, Rupali Bhosale आणि कृतिका देव यांच्या मुख्य भूमिका असणाऱ्या लपंडाव या मालिकेची चर्चा पहिल्या प्रोमोपासूनच होती. आईच्या प्रेमाला तरसलेली मुलगी आणि मुलीचा द्वेष करणारी आई जी तिचा स्वयंवर स्वतःच रचते आणि स्वयंवरातला वर देखील मुलीला निवडू न देता स्वतःच निवडते आणि एका ड्रायव्हरशी तिचा विवाह लावून देते. सखी, कान्हा आणि तेजस्विनी सरकार यांच्या भोवती फिरणारी अशी कथा असलेली लपंडाव या मालिकेने प्रवाह दुपार मालिकामधील ओपनिंगचा टी आर पी रेकॉर्ड तोडला आहे. लपंडाव या मालिकेचा प्रवाह दुपारमधील दोन पॉईंट सात असा biggest launch T R P report समोर आला आहे. अभिनय आणि प्रेक्षकांशी जोडलेला भावनिक धागा यामुळे या मालिकेने biggest opening T R P मिळवला आहे. तर आदिनाथ कोठारे, नेहा नाईक, अजय पुरकर, सोनाली खरे यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या नशीबवान या मालिकेची देखील चर्चा सुरुवातीपासूनच होती. मालिकेची नायिका ही एका श्रीमंत घरातील मुलगी असून तिच्या आई-वडिलांना खलनायकाने म्हणजेच नागेश्वर घोरपडे याने मारले. ती गरिबाच्या घरात लहानाची मोठी झाली. तिला तिची खरी ओळख माहीत नाही. मात्र जे ज्याचं असतं ते त्याच्याजवळ परत जातच. त्यामुळे नागेश्वरचा मुलगा रुद्रप्रताप घोरपडेच नायिकेच्या प्रेमात असतो. त्यामुळे तो तिला सगळं काही मिळवून देणार. नशीब कोणीही बदलू शकत नाही. जे नशिबात असतं ते होतंच असे कथानक असलेली नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडलेली दिसत आहे. नशीबवान या मालिकेने तीन पॉईंट सातचा biggest opening T R P मिळवून स्लॉट लीडर बनली आहे. आता खरी मजा तर पुढच्या आठवड्यापासून सुरू होणार आहे, कारण या दोन्ही मालिका थेट टी आर पीच्या स्पर्धेत उतरणार आहेत. कोण पहिलं स्थान कायम राखतं आणि कोण दुसऱ्याला मागे टाकतं हे पाहणं नक्कीच रोचक ठरणार आहे.
तुम्हाला स्टार प्रवाहाच्या इतर सर्व मालिकेंचे टी आर पी रिपोर्ट जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये स्टार प्रवाह टी आर पी रिपोर्ट अशी कमेंट करा. लपंडाव आणि नशीबवान या दोन मालिकेंपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.